तुम्हाला माहित आहे, ते संतोष बांगर तेवढा सोपा आहे का? इमानदारीने सांगा, सोपा आहे का? चांगल्यासाठी आणि खराबासाठी राक्षसच आहे, ध्यानात ठेवा. उगीच तिकडे तुम्हाला सांगतो, मतदान तरी आहे का या संतोष बांगरच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये? आहे का? आहे का? किती मताने निवडून आलो? हे इथलचं, तुमच्या इथलचे ते भांडुकडं छकडं. ते तिकडे तुमच्या माहितीसाठी कळमनुरीत येऊ लागलं. काय करू लागलं? तिकडे कळमनुरीमध्ये येऊ लागलं आणि तिकडे सांगू लागलं, तुम्हाला काय माहित आहे संतोष बांगरचे मटके गुटके, बरोबर, वाळूच्या गाड्या, फलानं बिस्तानं. एकदा तुम्ही निवडून दिले म्हणले, आता काय अशा चोराला तुम्ही निवडून देणार आहेत का? हे पिसं लोकांना त्याला सांगितलं, अरे मटक्यावाला असो का गुटक्यावाला असो, पण संतोष बांगरच आमचा देव आहे म्हणले, ध्यानात ठेवा. मित्रो, लोकांकडे ज्या वेळेस आपण बोट दाखवतो ना, आपल्याकडे चार बोटं असतात, ध्यानात ठेवा. याचा विचार आपण केला पाहिजे. आपण काय करतो? अरे पिस्या काय आता ते काय आपल्या काय लायकीचं आहे का? इमानदारी मायच्यान सांगा, आहे का लायकीचं? अरे तळपायाच्या चपलासारखा नाही तू माया. आणि उगीच तुम्हाला सांगतो, हुटाचा मुका घ्यायचा. आज या ठिकाणी या बहादराने या ठिकाणी कार्यक्रम घेतला. काही महिन्यापूर्वी हे तालुका प्रमुख आम्ही आदरणीय अमोल खिल्लारे या ठिकाणी निवडला. या प्रितेशला म्हणू लागला मला की तू कसा कार्यक्रम घेतो? अरे आज सांगतोय, या प्रितेशच्या केसाला जर धक्का लागला ना, या संतोष बांगरच्या जीवाला धक्का लागला.